माझं नाव आहे Harshal Sainath गुण. माझ्या शाळेचं नाव आहे मातोश्री रखमाबाई गायकवाड विद्यालय. आमच्या शाळेचा हा प्रोजेक्ट आहे shock absorber suspension, म्हणजे की आपण shock absorber suspension पासून वीज निर्मिती करू शकतो. आणि मी काल माझ्या डोक्यात एक कल्पना आली की काल मी घरी जात होतो आणि घरी जात असताना मला रस्त्यावरती खूप सारे खड्डे दिसले. म्हणजे वाहन चालक असतात त्यांना खूप त्रास होतो. मग माझ्या डोक्यात एक कल्पना आली की आपण शॉक अब्झर्वर पासून वीज निर्मिती करू शकतो. मग मी तो प्रोजेक्ट प्रस्तावित आणला. हा बघा गिअर बॉक्स आणि हा पिस्टल. पिस्टल म्हणजे की शॉक ऑब्झर्वरमध्ये पिस्टल असतो गिअर बॉक्स गिअर फिरण्यासाठी. आता हा पिस्टल वर खाली झाल्यानंतर त्यापासून इलेक्ट्रिसिटी तयार होते आणि पिस्टलच्या पाठी मी डायनमो लावलाय. डायनमो कशाला? वीज निर्मिती करण्यासाठी. आणि डायनमोच्या वायरीतून एक दोन LED लावले का तुम्हाला दाखवण्यासाठी की वीज निर्मिती होते. आता हे बघा हा पिस्टल आपण वर खाली हलवला नंतर त्यापासून इलेक्ट्रिसिटी निर्माण होते. तुम्हाला दाखवतो वीज निर्मिती करताना. आपण हा प्रोजेक्ट मोठ्या मोठ्या कंपनीला देऊ शकतो आणि ते कंपनी हा प्रोजेक्ट वापरू पण शकता, कारण की या प्रोजेक्टपासून वीज निर्मिती होते. ते शॉक ऑब्झर्वर वापरू शकता, कारण की प्रत्येक EV कारमध्ये shock absorber असतो आणि ते शॉक ऑब्झर्वर पासून इलेक्ट्रिसिटी निर्माण होऊ शकते. आणि ते इलेक्ट्रिसिटी निर्माण झाल्यानंतर आपण ते EV electric व्हेकलमध्ये वापरू शकतो. म्हणजे की 50% बॅटरी संपली असेल तर electric vehicle shock absorber electricity निर्माण करू शकता.
Posso bem sul, na festa do fim de semana.